तुम्हाला जेव्हा चांगली झोप लागत नाही तेव्हा काळजी वाटते का हो? मग तुम्हाला आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या वकिलाची, सॅम्युअल अंटमायरची गोष्ट ऐकायला नक्कीच आवडेल. त्याला संपूर्ण आयुष्यात रात्रीची शांत झोप कधी मिळाली नाही. तो कॉलेजमध्ये असताना त्याला निद्रानाश झाला होता. त्यामुळं तो रात्री फक्त इकडून तिकडे, म्हणजे या कुशीवरनं त्या कुशीवर होत राहायचा. मग त्यानं ठरवलं की या वेळेचा सदुपयोग, म्हणजे चांगला उपयोग करायचा. मग त्यानं सरळ उठून अभ्यास करायला लागला. मग काय झालं, त्याला उत्तम मार्क मिळाले आणि तो न्यूयॉर्क शहरातील कॉलेजमधला असामान्य व्यक्तिमत्व ठरला. त्यानं वकिलीची प्रॅक्टिस सुरू केली तेव्हासुद्धा त्याला निद्रानाश होता. तो म्हणायचा, निसर्गच माझी काळजी घेईल. मग तो काय करायचा, रात्री सरळ उठून अधिक काम करत राहायचा. वयाच्या अवघ्या 21व्या वर्षी सॅम वर्षाला $75,000 कमवत होता आणि इतर तरुण वकील त्याच्या वर्गातले काम कसे मिळेल या विचारानं त्रस्त असायचे. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की इसवी सन 1931मध्ये त्याची एक केस हातात घेऊन शेवटपर्यंत नेण्याची फी होती $10,000, तेही कॅश टेबलवर. पण तरी त्याला निद्रानाश होताच. तो रात्रभर पुस्तकं वाचायचा किंवा पत्र लिहित बसायचा. तो वयाच्या 80 वर्षापर्यंत जगला. त्याला बिचाराला कधीच रात्रीची शांत झोप लागली नाही. पण या गोष्टीची त्यानं कधी चिंता केली नाही. जर त्यानं तशी चिंता केली असती तर त्याचं आयुष्य नरक झालं असतं. त्यामुळे निद्रानाशाची चिंता त्यानं केली नाही. आपण आपल्या आयुष्यातले 1/3 भाग झोपेत घालवतो, पण तरीही झोप म्हणजे काय याचा शोध आपल्याला लागला नाही. आपल्याला इतकंच माहिती आहे की झोप ही एक सवय आहे आणि ती एक विश्रांती घेणारी मानसिक अवस्था आहे. त्यामध्ये निसर्ग आपल्या मनाचा गुंता ठीक करतो आणि आपल्याला ताजेतवाने बनवतो. पण आपल्याला हे माहीत नसतं की असं ताजंतवानं व्हायला प्रत्येक व्यक्तीला किती वेळ लागेल. काही लोकांना इतरांपेक्षा खूप जास्त झोप लागते. काहींना रात्रीची 5 तास झोप पुरेशी होते, तर दुसऱ्या कोणाला त्याच्या दुप्पट झोपसुद्धा पुरत नाही. 24 तासापैकी 12 तास झोपून काढणारेसुद्धा लोक आहेत. जेवढे तुमचे नुकसान निद्रानाशामुळं होणार नाही, तेवढे तुमचे नुकसान निद्रानाशाच्या काळजी करण्यामुळे होईल. आता निद्रानाश हा का होतो किंवा आपल्याला कधी कधी झोप लागत नाही रात्री, तर असं का होतं? तर मला असं वाटतं की मानसिक विचार म्हणजे एखाद्या गोष्टीचा आपण सतत विचार करत राहतो. मग नवीन चांगली असू देत किंवा वाईट असू देत, किंवा एखादा नवीन बिझनेस करायचा आहे, आपल्या डोक्यात इतक्या आयडियाज, आयडियाज, आयडियाज येत राहतात की आपल्याला झोप लागत नाही. किंवा एखादा पेशंट घरात आहे किंवा एखादी काळजी करायची सिच्युएशन आहे, तर त्या विचारानं विचारानं आपल्याला झोप लागत नाही. किंवा तुम्हाला एखादं काहीतरी एखादा अवॉर्ड मिळणार आहे किंवा खूप मोठा एखादा तुम्हाला बिझनेस तुम्हाला मिळालेला आहे किंवा ऑर्डर तुम्हाला मिळाली आहे एखाद्या बिझनेसची, तर त्या एखाद्या अतिउत्साहानं सुद्धा तुम्हाला तेव्हा झोप लागत नाही. पण हे टेम्पररी आहे किंवा असं 1-2 दिवस, 4 दिवस, 8 दिवस असं होऊ शकेल. पण सततच म्हणजे कायमच तुम्हाला झोप लागत नाही, तो निद्रानाश. आणि त्याची काळजी तुम्ही करत बसलात तर तुम्हाला अजून अजून खूप मोठ्या संकटाला सामोरं जायला लागेल. मगाशी गोष्ट ऐकली तसं की त्या गोष्टीचा बाऊ न करता त्या गोष्टीचा सदुपयोग करायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला आता कळलं की निद्रानाश किंवा झोप का लागत नाही, अशा खूप गोष्टी असतात. किंवा तुम्हाला ती एखादी जागा असेल तिथे तुम्हाला सेफ वाटत नाही की, किंवा खूपदा असं होतं की तुम्ही ट्रिपला गेलाय आणि तिथं सेफ वाटत नाही आहे, मग तिथं आपल्याला झोप लागत नाही. म्हणजे झोप न येण्याची सुद्धा ही बरीच कारणं आहेत. खूप अतिविचार हे खूप महत्त्वाचं कारण आहे. मग निद्रानाश किंवा ह्याच्यावर काय करायला पाहिजे, तर ह्याच्यासाठी या 5 गोष्टी खूप तुम्हाला उपयोगी पडतील की निद्रानाशावर. सगळ्यात पहिल्यांदा की निद्रानाशामुळं तुम्हाला मरण येणार नाही किंवा मृत्यू येणार नाही, हे खूप गृहीत धरा. पण अजून एक मला सांगायचं की निद्रानाशामुळं मरण येणार नाही, पण त्याबरोबर तुम्हाला काही गोळ्या असतील, BP, sugar, तर तुम्ही गोळ्या मात्र त्या व्यवस्थित घ्यायला पाहिजेत. की निद्रानाश आहे, इकडं BP shoot होते तरी मी गोळ्या घेत नाही आहे, मग तुम्हाला तिथं मृत्यू येण्याची शक्यता आहे. पण फक्त निद्रानाश आहे आणि त्याच्यामुळं कुणी आत्महत्या केली आहे किंवा एखाद्याचा मृत्यू झाला आहे, मला निद्रानाश आहे म्हणून मी आत्महत्या केली आहे, असे एकही घटना घडलेली नाही. त्यामुळे निद्रानाशामुळं मृत्यू येईल हे एक डोक्यातनं काढून. आता झोप येत नसेल तर सॅमनं केलं तसं तुम्ही करू शकता.
सरळ उठायचं आणि कामाला लागायचं. सॅमसारखं, म्हणजे तो बिचारा 80 वर्षापर्यंत जगला, एवढा निद्रानाश होता तरी. म्हणून सरळ की दुसरा महत्त्वाचं हे आहे की हे तुम्ही करू शकता की तुम्हाला झोप येत नाही आहे तर उठा आणि सरळ कामाला लागा. जे काही तुमचं काम असेल ते तुम्ही काम करा. ही दुसरी गोष्ट लक्षात ठेवायची आहे निद्रानाशाची. आता तिसरी, आता झोप येत नसेल तर प्रार्थना करा. म्हणजेच काय, तर की आता आपण आपल्या ह्याच्यात की तुम्ही देवाचं नामस्मरण करा, म्हणजे जप करा. तुम्हाला झोप येत नाही आहे तर तुम्ही देवाला हे करा किंवा देवाची आता आपल्या भाषेत किंवा आपल्या ह्याच्यात सांगायचं तर तुम्ही देवाची वेगळी वेगळी स्तोत्र आपण जे म्हणतो ती म्हणत राहा. किंवा एखाद्या आता तुमची एखाद्या महाराजांवर श्रद्धा आहे, आता काहींची गजानन महाराज असतील, जसे माझे गुरु आहेत, तसे स्वामी समर्थ असतील, असे जे कोणी आहेत त्यांचा तुम्ही जप करा. तर महाराजांचा तारक मंत्र पण खूप छान आहे, ते म्हणत राहा. म्हणजेच तिसरी गोष्ट की जेव्हा तुम्हाला झोप येत नाही आहे, निद्रानाश होते असं तुम्हाला वाटतंय, तेव्हा तुम्ही सरळ देवाचा जप करा, नामस्मरण करा. हे एक खूपच चांगली गोष्ट आहे. एक पहिला बघितलं की काळजी करू नका, मृत्यू येणार नाही. दुसरं, निद्रानाशा असेल तर उठून सरळ कामाला लागा. नसेल तर तुम्ही देवाला आळवा किंवा नामस्मरण करा, जप करा, जे काही असेल ते तुम्ही करा. त्याच्यानंतर चौथं, आता तुम्ही म्हणाल की बाबा मी देवाला मानत नाही, चला म्हणजे मी नास्तिक आहे, असा मी आहे आणि मला निद्रानाश झाला आणि तुम्ही मला सांगताय की जप करा, हे करा, मग मी काय करू? मग तुम्ही असं करू शकता की तुम्ही तुमच्या शरीराशी बोलू शकता, तुमच्या आत्म्याशी बोलू शकता. आता तुम्हाला झोप येत नाही आहे तर तुम्ही काय करा की पूर्ण शरीराला रिलॅक्स करत जावा. की मेंदू असेल, प्रत्येक भागाशी तुम्ही बोलत राहा की बाबा तू खूप थकलायस दिवसभर, जरा झोप, विश्रांती घे, शांत हो. डोळे असतील की दिवसभरात तू खूप वाईट गोष्टी बघितल्या आहेस, आता थोडा शांत हो. कान असेल, खूप वाईट गोष्टी तू ऐकल्या आहेस, आता थोडं शांत हो. म्हणजे तुम्ही जर जप म्हणजे नास्तिक असाल तर हा पर्याय खूप छान आहे की तुम्ही तुमच्या शरीराला किंवा आता हात पाय बॉडी मसल सगळे रिलॅक्स करा. हात, माझं शरीर आता खूप रिलॅक्स होतंय, मी शांत आहे, मी एकदम शांत होतोय. तुम्ही तुमच्या मनाला सूचना द्या तुम्हाला. आता आमचे बाबा ना हिप्नॉटिझम करायचे, की त्यांनी मला सांगितलं होतं की तुला झोप येत नाही ना, तर तू हे करत जा की बाबा मला म्हणायचे की रात्री मला आजपासून शांत झोप लागणार आहे, हे वाक्य तू म्हणत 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 झोपी जा. आणि मी खरंच झोपायचे. मला बाबांनी तेव्हा सांगितलं होतं की बाबा तेव्हा जेव्हा हिप्नॉटिझम दुसऱ्यांना करायचे तेव्हा मी बघितलं की तुमची बॉडी रिलॅक्स होईल. तुम्ही म्हणजे ते हिप्नॉटिझमला आमच्याकडे खूप जण यायची तेव्हा तेव्हा बाबा त्यांना हिप्नोटाईज करायचे. मग तुम्ही अशा गोष्टी की स्वतः सेल्फ सूचना, स्वतःला सूचना देऊ शकता, आपल्या अंतर्मनाला सूचना देऊ शकता. जेव्हा जर तुम्ही निद्रा म्हणजे ह्याच्यात निद्रानाशात असाल, हा तुम्हाला जर रोग असेल तर तुम्ही स्वतःच्या मनाला समजवा किंवा आजपासून मला शांत झोप लागेल, माझी पूर्ण बॉडी रिलॅक्स झाली आहे, माझी नस आणि नस ढिली झाली आहे, म्हणजे खूप असं रिलॅक्स आपल्याला वाटतं, माझं बॉडी पूर्ण बॉडी रिलॅक्स झाली आणि असं छान शांत झोपा आणि आपल्या शरीराला पूर्ण शिथिल करा. ही एक खूपच चांगली टेक्निक आहे निद्रानाशाच्या ह्याच्यात, की मी स्वतः खूप अनुभवली. आणि अजून एक थोडासा वेगळा आहे, पण जेव्हा परीक्षा असतील तेव्हा मुलांना असं मला सांगू इच्छिते की रात्री जेव्हा तुम्ही झोपाल तेव्हा मला 10वीच्या पेपरच्या वेळी मला बाबांनी सांगितलं होतं की तू असं म्हणत जा, रात्री झोपताना मला भीती वाटायची काय की परीक्षेला मला आठवेल का नाही, ही माझी एक कॉमन भीती होती. तेव्हा ते म्हणायचे की झोपताना एवढंच म्हणायचं, मी जो अभ्यास केला आहे तो मला परीक्षेच्या वेळेला सगळा व्यवस्थित आठवणार आहे, मी जो अभ्यास केला आहे तो मला परीक्षेच्या वेळेला आठवणार आहे. असं तुम्ही स्वतःला सूचना देत रात्री झोपायचं आहे. हा चौथा झालेला आहे. आणि पाचवा आणि महत्त्वाचा जो भाग आहे किंवा प्रकार की हे केल्यानं तुम्हाला झोप लागेल, आणि तो की व्यायाम करा. तुमच्या शरीराला इतकं दमवा, इतकं दमवा किंवा इतकं थकवा की ते जास्त काळ जागं राहू शकणार नाही, म्हणजे झोप लागेल. म्हणजे तुम्ही पहाटे उठलाय, एक्सरसाइज करताय, दिवसभर तुमचं काम चाललंय, तुमच्या शरीराला तुम्ही पूर्ण थकवताय. जेव्हा शरीर थकेल तेव्हाच ते झोपेल. तुम्ही दिवसभर निवांत बसलाय, सकाळी 8ला उठलाय, तुम्हाला रात्री नाही झोप लागणार. पण जेच तुम्ही पहाटे 5ला उठलाय, बाबा मेडिटेशन, वॉकला गेलाय किंवा जिमला गेलाय, तुमच्या शरीराला जेवढं तुम्ही दमवाल, थकवाल तेवढं ते छान झोप लागणार आहे. म्हणजे हे सगळ्या गोष्टी सिद्ध करून बघितलेल्या आहेत, प्रयोग करून सिद्ध केलेले आहेत की बाबा युद्धाच्या वेळेला सुद्धा आपले सैनिक असतील ते युद्ध केल्यानंतर इतके थकलेले असतात, इतके थकलेले असतात की ते तिथंच झोपतात की त्यांना कसलंही भान राहत नाही. म्हणजे तुमच्या शरीराला जेवढं तुम्ही थकवाल तेवढं तुम्हाला छान झोप लागणार आहे.
अशा ह्या निद्रानाशाच्या भयानक काळजीमधनं, म्हणजे निद्रानाशाचा त्रास होणार नाही तेवढा तुम्हाला त्या काळजीनं होत राहील. तर या पाच गोष्टी ज्यांना निद्रानाश आहे त्यांनी लक्षात ठेवा आणि तुमचं आयुष्य सुखकर करा. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. म्हणजे मी जे काही व्हिडिओ कुठलेही असतील, कुकिंग, मोटिवेशनल, अजून काही बिझनेस आयडियाज असतील, ते व्हिडिओ तुम्हाला लगेच पोचतील. चला, परत भेटूया पुढच्या व्हिडिओला. Thank you, tata, bye bye.